नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अस्सल कोकणी चवीचं अळूचं फतफद म्हणजे अळूची पातळ भाजी कशी बनवायची ते आज आपण बनवूया.
इथे मी अगदी कवळी अशी पानं आणलेली आहेत आणि ही अळूच्या फतफद्याचीच पानं आहेत, कारण ही अळूवडीसाठी कोकणात वापरत नाहीत, कारण ही तिकडे मराठवाड्यात पानं अशी अळूवडीसाठी वापरतात, पण ती अशी नसतात, कारण ह्याला खाज आहे आणि त्याला खाज नाही आणि अळूवडीची पानं अशी वेगळी असतात, म्हणून ही अशी पानं आपण आणायची बाजारातून आणता वेळेस. आणि आता सुरुवातीला ही पानं आपण साफ करून घेऊया. ही पहा, ही अशीच जुडगी मी स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण फक्त असे देठं कापून अळूची पानं काढूया. फक्त सुरुवातीला अशी पानं पानं काढून घेऊया. तर ही पहा, सगळी पानं मी अशी कापून घेतलेली आहे जुडगीची. तर आता ही बाजूला ठेवूया आणि ही जुडी जी आहे ती हे आपल्याला आता हे फेकून द्यायची नाही देठी. तर हे पहा, असे साफ करून हे आपल्याला भाजीतच वापरायचे. तर हे अशी कट करायची आणि असे अर्ध्यावर मोडून घ्यायची. असे एकदम स्वच्छ साफ होतात. तर असे हे आपल्याला सगळे असे साफ करून घ्यायचे आणि जास्त निबर असले तर घ्यायचे नाही, कोवळे कोवळेच असे घ्यायचे. आणि तुम्हाला जर थोडंसं हाताला समजा वाटलं की खाज येते तर मग थोडंसं अगदी कोकम किंवा चिंचेचा कोळ हाताला लावून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी आता असे देठी सगळे साफ करून घेते. तर हे पहा, देठही सगळी साफ करून झालेली आहेत. याला अशा साईडला नसा नाही ठेवायच्या अजिबात, तर ते साईडच्या सगळ्या नसा काढून घ्यायच्या. आणि आता आपण ही कसं कापायची कशी मी तुम्हाला दाखवते. तर ही अळूची पानं एकावर एक अशी मांडून घ्यायची आणि हे देठं असे हे अळूच्या पानात असे गुंडाळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कापताना खाजही लागत नाही आणि अगदी एकदम असं बारीक कापून होतं. तर अगदी असं मस्तपैकी बारीक असं कापून घेऊया. तर ही एवढी कापलेली आपण आता डायरेक्ट तर ही आपण आता कुकरच्या डब्यात घालूया, कारण आपल्याला भाजी आधी कुकरमध्ये शिजवून घ्यायची. आणि आता उरलेली पानंही मी तशीच कापून घेते. तर आता कुकरमध्ये जाळी ठेवून पाणी घातलेलं आहे. तर याच्यात आपल्याला अर्धा तांब्याचं पाणी घालायचं अळूत. आणि अळूत आपल्याला ह्या अर्धा कांदा मी घेतलेला आहे तोही घालायचा कापून, मोठा मोठा कापला तरीही चालतो. आणि चार ते पाच अशा हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, अशा अर्ध्या अर्ध्या करून. तर ह्या हिरव्या मिरच्याही आपण अशा घालायच्या, कारण हिरव्या मिरच्या आपल्या आवडीवर घालायच्या. आणि याच्यात हे पहा, दोन तीन चमचे मी अशी हरभरा डाळ भिजत घातलेली, दोन ते तीन ताशी भिजत घातलेली हीही याच्यात घालायची. आणि थोडेसे शेंगदाणे घेतले होते, शेंगदाणे जरा डाळीपेक्षा मी जास्त घेतलेले, तेही डाळीसोबतच दोन ते तीन तास आपण भिजत घातलेले, तर हेही आपल्याला याच्यात घालायचे. आणि याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं. आणि आता आपण याला झाकून ठेवूया. आणि याच्यात तुम्हाला काळे वाटाणे किंवा दुसरं कडधान्य घालायचं असलं तरीही चालतं. आणि आता आपण कुकरच्या चार ते पाच अशा शिट्ट्या करून घेऊया, कारण अळू लवकर असा मऊ पडत नाही, म्हणून जरा जास्त शिट्ट्या करायला लागतात. हे पहा, कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपली अळूची पानं शिजलीत का कशी पाहूया. तर हे पहा, शिजून अगदी कमी झालेली आहेत आणि अगदी अशी पाहूया शिजले का कशी, मऊ असे शिजलेले आहेत. तर याच्यात मी कुकरमधलं थोडंसं गरम पाणीही घातलेलं आहे आणि हे आपण चमच्यानं घोटायचं नाही. याच्यात आपण शेंगदाणे डाळ घातलेली आहे तर ती कुस्करते, म्हणून असं रवीने घोटून घ्यायचं. अगदी सहज रवीनं असं घोटल्या जातं, कारण मऊ जर पानं शिजली तर लगेच घोटतं. तर हे पहा, एक ते दोन मिनिट असं मी रवीच्या साहाय्यानं असं घोटून घेतलेलं आहे. तर मस्त असं घट्टसरपणा मस्त आलेला आहे. तर इथे पहा, फतफदं बनवण्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्याच्यात आपल्याला आता दीड पळी असं तेल घालायचं, कारण तेल आपल्या आवडीवर घालायचं, कमी किंवा जास्त. आणि तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यात आपल्याला एक चमचा जिरे घालायचे. आणि जिरे थोडे तडतडले की एक कांडी लसूण मी असं चेचून घेतलेला आहे, तुम्ही कापूनही घेऊ शकता, फक्त लसूण थोडासा जास्त वापरायचा फोडणीला. अगदी चटपटीत अशी मस्त अळूचं फतफदं तयार होतं. आणि आता लसूण मस्त आपण गोल्डन रंगावर फ्राय करूया. आणि लसूणही मस्त असं गोल्डन रंगावर फ्राय झालेला आहे. तर त्याच्यात आपल्याला ही अळूची पातळ गरगट्टा घालूया. आता याच्यात आपल्याला जास्तीचं पाणी घालायची गरज नाही, कारण आपण आधीच याच्यात पाणी घातलेलं. तर याच्यात आपल्याला आता एक छोटी वाटी असं ओला नारळ मी किसून घेतलेला आहे, तो घालायचा. आणि आपण सुरुवातीला मीठ घातलेलं, तर थोडंसं मीठ घालायचं, कारण आपल्या भाजीच्या चवीवर आपण मीठ घालायचं. आणि आता आपण याला मिक्स करूया. आणि अळूचं फतफद मस्त असं उकडत आहे तोपर्यंत हे पहा, अळूची भाजी शिजत घालताना मी थोडीशी चिंच आणि एक गुळाचा खडा असा भिजत घातलेला, ते असं कुस्करायचं आणि चिंचेचा आणि गुळाचा कोळ याच्यात मिक्स करायचा.
आणि चिंचेचा कोळाही याच्यात घातलेला आहे. तर आता मस्त आपल्याला हे एक ते दोन मिनिट शिजवून द्यायचं, कारण याच्यात आता आणखी आपल्याला दुसरं काही मसाले वगैरे घालायचे नाही. तर हे पहा, दोन ते तीन मिनिट मस्त आपलं अळूचं फतफद शिजलेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे. हे पहा, जर तुम्हाला थोडंसं घट्ट हवं असेल तर आणखी थोडंसं शिजवून घ्यायचं, कारण मला इतपतच पातळ हवं आहे. हे भातासोबत अगदी मस्त लागतं. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपलं अळूचं फतफदं खाण्यासाठी तयार आहे. हे पहा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.